Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर शुक्रवार आहे आणि आज आमच्या चिनुल्याला अचानक सनक आली की त्याला चुलीवरची खिचडी खायची आहे, खिचडी भात खायचा आहे. ही सनक त्याला आली आणि तेव्हापासून त्याचं चाललंय मम्मा टेरेसला चल, टेरेसला चल. तर म्हटलं आजचा स्वयंपाक हा वरती चुलीवरतीच सगळा करूयात. तर त्याची मी तयारी करून घेतलेली आहे आणि चिनुल्याचे बाबा गेलेले टेरेसला. तर आजचं जेवण आणि आजचा व्लॉग हा टेरेसवरती तुम्हाला दिसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला एक लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण थोडासा वेगळा असा व्लॉग आजच्या दिवशी तुम्हाला दिसणार आहे, जो पूर्णपणे आज टेरेसवरती आम्ही शूट करणार आहोत. तर चला आता जाऊया टेरेसला. तर वरती स्वयंपाक करायचा आहे आणि मग खूप साऱ्या गोष्टी इथून वरती नेणं, टेरेसला नेणं आहे. तर मी काही गोष्टी इथे घेतलेल्या आहेत, मोजकीच भांडी घेतलेली आहेत. आता त्यामध्ये घेतलेलं एक चिनुल्याचं ताट, कारण त्याला खाण्यासाठी लागेल, आणि एक पातेलं घेतलेलं आहे, एक कढई आहे आणि झाकण ठेवण्यासाठी एक ताट घेतलेलं आहे मोठं, जे कढईवर झाकण मला ठेवता येईल, आणि एक छोटं ताट घेतलेलं आहे. अशी मोजकी भांडी मी घेतलेली आहेत. त्यानंतर चपात्या मी इथेच करून घेतल्या, म्हणलं इथेच असूयात ना, नाही का पटकन होतात, गॅसवरती मी करून घेतल्या चपात्या. मसाल्याचा डबा, पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत, कारण ह्यातलंच पाणी आत्ता मी भाजी म्हणजे मला आत्ता बनवायची आहे, भाजी बनवायची आहे, चिनूसाठी खिचडी भात बनवायचा आहे आणि त्याचबरोबर यांना खायचा होता मसाले भात. तर मग म्हटलं आता चला दोघांची पण फरमाईश आज कंप्लीट करून टाकूयात. तर मग ते पण म्हणजे ह्या तीन गोष्टी मला आज वरती टेरेसवर बनवायच्या. चपात्या मी इथेच करून घेतल्या. त्यानंतर इथे मी तयारी करून घेतली ते. तर इथे पण मी तयारी बघा काय काय करून घेतलेली आहे. तर पहिलं तर राईसचा डबा आहे खाली, जो आम्हाला मसाले भात करण्यासाठी लागेल, तर तो आहे, तो छान मी निवडून धुवून वगैरे घेतलेला आहे, धुवून ठेवलेला आहे मी, जेणेकरून तो छान भिजेल. त्यानंतर चिनुल्याला खिचडी बनवायची आहे, खिचडी भात बनवायचा आहे, त्याच्यामुळे त्याची डाळ आणि तांदूळ इथे मिक्स करून तो पण धुवून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी भाज्या घेतलेल्या आहेत बघा, ह्याच्यामध्ये ना सगळ्या भाज्या चिरून वगैरे घेतलेल्या आहेत, मी तयारी करून घेतलेले. ह्याच्यामध्ये पनीर घेतलेलं आहे, ते पण ते तयार करून घेतलेलं आहे, चिरून घेतलेलं आहे मी. त्यानंतर मसाले, तेल, त्याच्यानंतर जे भातासाठी लागणारं साहित्य ते आणि त्याच्याबरोबर वाटण, ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यात मी. पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत. हे दोघं टेरेसला गेलेत, आता मी पण चालली आणि तुम्ही पण आता चला. लावली मग तू बाजूला थांब आता.
आज चिनूची फरमाईश चुलीवरचा भात खायचा आहे, खिचडी भात खायचा आहे.
खिचडी भात,
बघा कसा बसलाय. ए चिनू काय करतोय?
हे बाटा खायचे, बाटा बाटा.
होय.
हा बाटा खायचे.
तुला चुलीवरचा भात खायचा आहे मी?
हा बाटा चिनूची खायचे.
होय.
आता फट्टे त्याचे.
होय बाबो, मग चिनूची मजा आहे का?
मजा आहे.
होय.
आता ही बाटा मम्मीने.
होय.
आता नो ओ मंडळ ओ आता फट्टा आता फट्टा. Oh my God!
<laughs>
Okay.
Okay ना? व्यवस्थित पेटू दे, मग आपण भाता करू.
आता मी चीज करते. बीबी. हे मियाम.
होय, कलती मी मम्मा.
हा, मी आम्ही करते.
चिनूचीच खिचडी देते पहिली त्याला करून.
आता मी आम्ही करते.
चिनूचा म्याम म्याम केलाय. Sweet sweet.
म्याम म्याम. आलेच खायचे तात.
हो, आणलंय, आणलंय, ऑरेंज आणलंय.
ऑरेंज स्टार्टर खायचोय. तयारी झालेली आहे. चिनूचा भात टाकलाय आणि टोप आतमध्ये जायला लागलेला आहे.
अरे तो ते ह्याच्यासारखं काय आहे, सवयीने ठोकला खाली, जरा गडबड झाली.
गबळा.
गाबाला काय झालं चिनू?
गबळा झाले, गबळा गबळा.
होय.
गडबड झाली, गडबड.
गबळा.
गबला नाही ग, गडबड.
तू वरती बस ना.
बस ना, कशाला गारटतोय मम्मा शोधून नको.
नाही, खाली बसत आहे ना बीबी.
अगं बस ग मम्मा.
आता आता काय ते बेबी?
कशाला काठी आता? नको काठी.
इथं दे.
हे बघ, आता भात होईल पण.
भाता होईना आता, चल काठी बिटी नको काय.
इथे दे ना.
ओय ओय, काय?
आता खेळ करते.
आज चिनूला काजळ भरलं, चिनू वेगळाच दिसायला लागलाय.
चिनू काय करतोय?
आता पीच आता करते.
हे बघ, ड्रिल मारतोय तो, ड्रिल मारतोय ना आगाऊ पोगा.
ओके.
आता कसं झालता?
छान बाटा.
होय. हा, चिनूचा भाता खाऊन झालेला आहे. आता हा म्हणा भात ठेवलेला आहे. इथं भाजी तयार आहे, भाजी आणि बाकीचं उरलेली भांडी वगैरे घेऊन गेली. आता ही ताट आणि चपात्या घेऊन येईन, मग जेवण.
नंतर त्याने आपला घेतला खाकरा, टाइमपास म्हणून आमचं जेवण होतंय तोपर्यंत खायला. बाबांनी लगेच त्याच्यामध्ये ताव मारायला चालू केलेलं आहे. आणि इकडे माझी भाजी करून झाली. मी आता जाऊन खालून ताट पण घेऊन आले. ताटात लोणचं आहे मस्तपैकी,
कुठं चाललाय?
लिंबू आणि काय म्हणतो आपण ह्याला, कांदा. तर हे सगळं घेऊन आले मी खाली जाऊन. त्याच्यानंतर भाजी आमची पनीरची भाजी, मस्त अशी पनीरची भाजी पण करून झालेली आहे. आणि इकडे आमचा राईस पण करून झालेला आहे, ऑलमोस्ट तो झालेला आहे, शिजलेला आहे पूर्णपणे मस्त असा.
बाबा काय म्हणतो? अरे बाबा काय म्हणतो?
हे बघा कसा मस्त शिजलेला आहे की नाही.
बघ बाबा बोलतो.
थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये, तेवढं पाणी निभरलं की खायला आम्ही रेडी.
हा बोल.
नंतर चिनुल्याला आलाय त्याच्या आजी आजोबांचा फोन, तर त्यांच्याशी बोलतोय तो पापड खाता खाता, खाकरा खाता खाता.
बाबा बाबा
हा करा खातोय.
तर आमची मस्तपैकी जेवण आज तयार झालेलं आहे बघा. मस्त चपाती केलेली आहे, लोणचं वगैरे आहे, कांदा लोणचं लिंबू वगैरे आहे, पनीरची भाजी आणि गरमागरम मसाले भात. असं मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. आणि यांना काही आता ते कंट्रोल होईना झालंय, त्यामुळे त्यांनी मी व्हिडिओ घेस्तवर पण वाट नाही बघितलेली आहे, लगेच चालू पण केलेलं आहे. आणि आता ते सांगतीलच कसं झालंय. ए चिंगळू, ए चिंगळू, तू इकडे बेटा, इथे.
मस्त झालं.
मस्त झालंय ना मग. आणि मी इकडे तवा पण ठेवलेला आहे, म्हणलं चपात्या त्याच्यावरती थोड्याशा गरम गरम करूनच घेऊयात, म्हणजे मस्त गरम गरम सगळं मिळेल. तर असं सगळं जेवण झालेलं आहे, तुम्ही पण या जेवायला.
तिकडं हात नको लावू, शिशी आहे. मी काय म्हणतोय, तू बॅगेला हात का लावला? का लावला? चिनून लावला मला बी माहिती आहे. कोणाला विचारून लावला? हा, तू विचारलं का बाबाला किंवा मम्माला विचारलं? हा, का नाही विचारलं? इकडे इथं उभा राहा. इकडे इकडे चिनू, इथं उभा राहा. विचारलं का तू? नाही विचारलं ना? लागल का नाही विचारलं? चिनूनी का नाही विचारलं? हा, का नाही विचारलं? दे इकडं चल. मग तू विचारलं का घ्यायच्या आधी? हू करू नको. का नाही विचारलं मग?
No, no, no.
हा, काय नको?
नको.
काय नको? इकडे इकडे तू इथं उभा राहा ना, इथं उभा राहा, इथं उभा राहा. काय नको? नाही विचारलं ना तू? मग सॉरी म्हण चल. मी नाही घेत. तू विचारलं का ते तुला पाहिजे म्हणून खेळायला? विचारलं का तू? कुणाला विचारलं? चिनूला नाही, मग मला किंवा बाबाला विचारलं का? नाही विचारलं ना.
चिनू स्वतःच स्वतःला विचारून घेतोय.
काय खाऊ?
तू खा, तू खा.
काय खाऊ?
काय खाऊ पण? काय खाऊ? तुला इकडे इकडे ये. तू इकडे माझ्याकडे बघ. तिकडे काय?
चिनू या चिनू.
चिनू आहे होय.
हा.
परत बॅगेला न विचारता हात लावायचा नाही.
No no no.
नाही लावणार ना? हा, नक्की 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 का?
हा.
मम्माला
बेबी. आता ही खाली कचे, ही सगळे कचे, ही खाली कचे, अशी तू ही अशी कचे, अशी तेच कचे बेबी खाली.
हा, तू कर. मम्माला किंवा बाबाला विचारल्याशिवाय बॅगेला हात लावायचा नाही. मम्माला किंवा बाबाला विचारल्याशिवाय बॅगेला हात लावायचा नाही. विचारणार ना? न विचारता हात लावणार का? हा, हो काय? हो, नाही लावणार ना? नक्की का? कोणाला विचारणार बॅगेला हात लावायचा असल्यावर?
चावी.
बॅगेतून तुला काय हवं असेल तर काय कोणाला विचारणार?
बाबानी ही चिनू शी बॉल गेलो, ही चिनू पिशी, ही चिनू शी गेलो चिनूने.
इकडे इथे ना. चिनूला शी आल्यावर कोणाला सांगतो चिनू?
ही ह्याच्यात हे चिनू ते शी कट गेलो चिनूने.
हो ना?
हा.
मम्माला नाही तर बाबाला सांगतो का नाही? सांगतो ना शी आल्यावर? इकडे आला का?
हा, इथे बसतोय.
बसू नको, इकडे पाहिलं तू. तिथे माझं इकडे चल, ते तिथे इकडे.
हा, इथे खाली कचे.
तू ऐकत नाही ना इकडे. ते दे.
इथेच कचे.
ते दे. तू ऐकत नाही इकडे, बाबाचं ऐकत नाहीस तू. ऐकत नाही ना? मग इथं उभा राहा इकडे, चल.
चिनूची घेते.
चिनूचं आहे का ते?
हा, चिनूचे.
चिनूला कोणी दिलं ते?
चिनूने बॅग ठेवतात.
हा, मग बॅगेतून काय घेतलं?
बॅग आणि हान तोडे.
हा?
बॅग चिनू आणि
ते मला माहिती बॅगेत काय काय ठेवलंय. तू चिनू बॅगेत काय घेतलं चिनूनी?
चिनूने बॅग ठेवते, ही बॅग ठेवते बेबी.
हा.
हे बॅग ठेवते, ही बॅग ठेवते बेबी चिनूची.
जा ठेवून ये मग.
या चिनूचे.
ठेवतो म्हणला ना आता बॅगेत.